कौटुंबिक वादातून पतीने दारूच्या नशेत पत्नीला पेटवून दिल्याची घटना बोदवडच्या हरणखेड येथे घडली. आरोपी पतीला अटक करण्यात आली आहे. 19 एप्रिल रोजी रात्री 10:30च्या सुमारास हरणखेड, तालुका बोदवड येथे ईश्वर कोंडीराम गवळी याने दारूच्या नशेत भांडण करत पत्नी अश्विनी गवळी, वय 28, हीच मारहाण केली. नंतर तिला पेटवून दिले. त्यात अश्विनी यांचे पोट, दोन्ही पाय तसेच हात भाजून गेले. जखमी अवस्थेत प्रथम मलकापूर आणि त्यानंतर बुलढाणा येथील शासकीय रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले आहे. अश्विनी यांनी दिलेल्या जबाबावरून बोदवड पोलीस स्टेशनला 21 रोजी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर 2 तासातच आरोपीचा शोध घेऊन त्याला अटक करण्यात आली. ही कामगिरी पोलीस उपनिरीक्षक सुजित पाटील, पोलीस कॉन्स्टेबल अतुल कुमावत, मोहन चौधरी यांनी केली. आरोपीची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे.